तर मंडळी, गौरी गणपती स्पेशल पारंपरिक पद्धतीच्या गूळ घालून करंज्या कशा तयार करायच्या ते पाहूया. तर या ठिकाणी एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, मैदा घेतलेला आहे एक वाटी, ड्रायफ्रूट आवडीनुसार, खोबऱ्याचा खीस एक वाटी, गूळ आणि साजूक तूप घेतलं आहे. पीठ मळून घेऊयात. तर पीठ मळण्यासाठी मी एक बाउलमध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी इथं बारीक रवा घेतलेला आहे. अगदी किंचित मीठ आपल्याला घालायचं आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ बनवत असो त्यात थोडंसं मीठ घातलं कीच ते चव लागतं. त्या ठिकाणी मी चार चम्मच साजूक तूप घेतलेलं आहे. ते गरम करून आपल्याला तुपाचं मोहन घालून घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी तुपाचं मोहन घालत आहे, तुम्ही याऐवजी तेलाचंही मोहन इथं वापरू शकता. पण सजेस्ट करेल की तुपाचं मोहन घाला, त्याने करंजी अगदी खुसखुशीत होते. आता हे पीठ आपल्याला कोरडंच पहिले हातानं चुरा करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्टसं मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण कुठल्याही साचा न वापरता करंजी करणार आहोत पारंपरिक पद्धतीचे, आणि ते जम जमत नसेल तुम्हाला दुसरी पद्धत पण इथं सांगणार आहे, अगदी सोप्या पद्धतीनं. आता पीठ मळून घ्यायचं आहे, अगदी थोडं थोडं पाणी घालून आपला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता जेवढं पीठ आपण चोडू तेवढं आपली करंजी अगदी खुसखुशीत होईल. दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण रेस्ट करून घेऊ, तोपर्यंत आपण करंज्याचं मिश्रणाची तयारी करून घेऊ. म्हणजे हे पीठ मुरते तोपर्यंत आपण पुढची तयारी करेपर्यंत पीठ चांगलं मुरले जाते. झाकण ठेवून द्यायचं आहे त्याला. आता एका कढईमध्ये मी चार चम्मच इथं साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी तेल पण करू वापरू शकता. आणि त्यामध्ये एक वाटी बारीक रवा, आपले सॉरी गव्हाचं पीठ आहे ते आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. अगदी रंग चेंज होईपर्यंत मीडियम गॅसवरच आपल्याला ही प्रोसिजर पूर्ण करायची आहे. पूर्वी बघा आमची आजी याच पद्धतीनं गव्हाच्या पिठाची पिठी तयार करायची आणि त्याचे लाडू बनवायची किंवा करंजी करायची. तर गव्हाचं पिठी नाही, पण साधं पीठ वापरलेलं आहे, त्याचे पण करंजी खूप छान होते अशा पद्धतीने केली केली तर, आणि हेल्दीसुद्धा आहे. तुम्ही मुलांनासुद्धा हे देऊ शकता. आणि अगदी थोडं थोडं करून आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला कोरडं भाजून घ्यायचं आहे, थोडंसं तूप घालून नंतर ना थोडं थोडं तूप त्यामध्ये ॲड करायचं आहे. याचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला पिठाला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त आपला गव्हाचं पीठ चांगलं भाजलं गेलं आहे आणि एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. आता तीच कढई घ्यायची, त्याच कढईमध्ये मी काजू आणि बदाम घेतलेले आहे. आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता हे सुद्धा आपल्याला एखादी काही सेकंदच भाजून घ्यायचं आहे आणि त्याची पावडर खूप जास्त पावडर करायची नाही, थोडीशी जाडसरच पावडर आपल्याला त्यामध्ये ठेवायची आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला जो एक वाटी खोबऱ्याचा खीस घेतलेला होता तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी खरपूस मीडियम गॅस करायचा आहे. कढई गरम असल्यामुळे पटकन भाजल्याचा तो फार जास्त वेळ लागत नाही. आता गव्हाचं पीठ आपण भाजून घेतलं होतं, ते गरमच आहे, त्यामध्ये आपल्याला लागेल तेवढा गूळ घालून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी एक वाटी गूळ घेतला होता, एक वाटीचे पण थोडं इथं कमी गूळ घेतलेला आहे. तर गूळ कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. एक वाटी खोबऱ्याचा खीस भाजला खीस घ्यायचा आहे, जो आपण आधी भाजला होता भाजला होता तो, आणि ड्रायफ्रूट आपण बारीक केली होती ते सुद्धा आपल्याला त्यात घालायची आणि वेलची पूड इथं भरपूर असं घालायची, म्हणजे खूप छान असं चवही चांगली लागते आपल्या करंजीला.
आता गव्हाचं पीठ गरम आहे आणि गूळ पण आपण त्यात घातलं आहे, त्यामुळे पूर्ण मिक्स केल्यानंतर गूळ त्यामध्ये पटकन विरघळला जातो आणि अगदी मऊसूत आपलं सारण तयार होते. आता गरमच पीठ आहे त्यामुळे आपण चमच्याच्याच मदतीने पूर्ण पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत आपलं पीठ पण चांगलं मुरला गेलं असणार, म्हणजे पीठ मरे मुळेपर्यंत चांगलं आपलं मिश्रण पण इथं तयार झालं आहे. तर आपण लगेच करंज्या करायला घेऊयात. पीठ चांगलं मुरलं गेलं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि करंज्या करायला लगेच घ्यायचं. त्या ठिकाणी आपण कुठलाही साचा न वापरता इथं हातावरच करंजी तयार करणार आहे, अगदी पारंपरिक पद्धतीची. आता एक गोळा घ्यायचा आहे, लहान मोठी साईज तुम्ही घेऊ शकतात आणि लाटून घ्यायचं आहे. खाली तूप घ्यायचं आहे आणि थोडीशी जेवढी पारी पाहिजे तुम्हाला तेवढी पारी आपल्याला लाटून घ्यायची. तर हातावर करंजी करते त्यामुळे मीडियम साईजची आपल्याला पारी तयार करून घ्यायची, जास्त पातळीने जास्त जाळीने मीडियम साईजची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता हातावरच आपल्या चमच्याचे एक ते दोन चम्मच जेवढं सारण बसेल तेवढं त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि जे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे त्याचे टोक आहे म्हणजे कड्या, त्याला थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा, त्याने का ते आपले हे पॅक बसतं सारण त्यातून ते बाहेर येत नाही. आता हे जे व वरची पुरी आहे ते व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे त्याला फोल्ड करून घ्यायची, दुसऱ्या बाजूला प्रेस करून घ्यायची, म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे त्याला पॅक करून घ्यायचं, म्हणजे त्याचे आतलं जे मिश्रण आहे ते बाहेर येणार नाही. अशा पद्धतीनं आपल्याला टोक त्याचे पॅक करून घ्यायचे. तुमच्याकडे जर साचा नसेल तुम्ही अशा पद्धतीनं करू शकता. ही पद्धत पण जमत नसेल तुम्हाला पण एक दुसरी पद्धत ही तुम्हाला सोपी सांगणार आहे. आता ते आपण टोक दाबले होते कड्या कड्या ते पूर्ण पॅक करून घ्यायचं आणि त्याचे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे अल्ट फोल्ड फोल्ड करून घ्यायचे. त्याने का ते आपलं करंजी क तळत असताना ते बाहेर त्याचं मिश्रण ते बाहेर येत नाही आणि फुटत नाही, अगदी पॅक बसते. अशा पद्धतीनं हे खूप प पटकन करंज्या होतात. आपण जेव्हा साच्याचा उपयोग करतो त्यातून जे मिश्रण कळ्या कापतो आणि परत पुन्हा पुन्हा तेच मिश्रण वापरले जाते, त्यामुळे ते कडक होते. पण अशा पद्धतीने एकदा करून बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्हाला सहज जमतील एवढी सा सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. आता तुमच्याकडे ही पद्धत पण जमत नसेल तर तुम्हाला दुसरी पद्धत पण इथं दाखवते आहे. आता एक पोळी लाटून घ्यायची, म्हणजे पुरीसारखी लाटून घ्यायची मीडियम साईजची, आणि ग्लास घ्यायचा, कुठलाही ग्लास घ्यायचा आणि त्यावर आपल्या आता माझी पोळी जरा मोठी झाली, तुम्ही जरा छोटी छोटी आकाराची पोळी घ्या. आता त्यावर आपल्याला पोळी ठेवून द्यायची एक पुरी आणि त्यावर मिश्रण एक साईडला घालून घ्यायचं आहे आणि त्यात पण आपल्याला थोडंसं कळीनं पाण्याचा हात लावून घ्यायचा, त्याने कारण आपलं सारण पॅक बसतं, बाहेर येणार नाही. आता व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे वरची जी साईड आहे म्हणजे एक बाजू ती आपल्याला त्यावर वरतून फोल्ड करून घ्यायची, अगदी प्रेस करून घ्यायची आणि कोळ्या दाबून घ्यायचे, म्हणजे तिचे काठ असतात ते आपल्या अंगठ्याच्याच मदतीनं दाबून घ्यायचे. पटकन होते, काहीच वेळ लागत नाही. आता पोळी माझी म्हणजे पुरी माझी थोडी मोठी झाली, तुम्ही छोटी पुरी घ्या. आता बघितलं ना, ही पण पद्धत किती सोपी आहे. तुमच्याकडे साचा नसेल तुम्ही ही पद्धत पण इथं वापरू शकता. तर दोघीपैकी तुम्हाला कोणती पद्धत करायला आवडेल तर नक्की करा आणि मला सांगा. ते दोघी पद्धती आपले मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बाकीचे जे मिश्रण आहे ते आपल्याला करंज्या करून घ्यायचे आहेत. बघितलं ना किती सोपी आणि पटकन झालं आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतं. ते तुम्ही तळण्यासाठी त्याच मिश्रणाचे मी मोदक पण केले आहे, कारण गणपती घरात आहे तर म्हटलं करंज्या पण काही करावं आणि त्याच मिश्रणापासून मोदक पण बनवले आहे. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. क तेल कडकडीत तापून घ्यायचं, नंतर मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे. मोठ्या गॅस करता केला तर हे ला पटकन खूप लाल होतील आणि काळपट होतील, म्हणून आपल्याला मीडियम गॅसवरतीच हे तळून घ्यायचे. आलटून पलटून करायचे, अगदी तपकिरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता दोघी साईडनं चांगला आलटून पलटून भाजून घ्यायचं, म्हणजे तळल्या जाते. बघितलं ना, अशा पद्धतीनं आपल्या तपकिरी रंगापर्यंत तळून घ्यायचं आहे. आता जे बाकीचे राहिलेले आहे ते सुद्धा आपल्याला असं तळून घ्यायचं आहे. तर पूर्ण इथं करंज्या पण तळून घेतल्या मी आणि मोदक पण, म्हणजे राहिलेलं मिश्रण होतं माझं, मग मोदक पण करावं. अगं इथं सात मोदक इथं केलेले आहेत आणि करंजी पण आपली इथं तयार झाली. तर तुम्हाला दोघीपैकी कोणती पद्धत करायला आवडेल, क दोघी पद्धतीचे करंज्या दाखवल्या तर नक्की करा आणि मला सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना.